नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता की या ठिकाणी अनेक रुग्ण येतात आहे आणि आता नुकतीच एक अ, लस आलेली आहे जपानी मेंदू ज्वर म्हणून, तर ती अनेक विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. त्याच्याविषयी आपण अधिक माहिती घेण्यासाठी आता आपण प्राथमिक आरोग्य केंद्र येथे आलेलो आहोत. आपण लवकर त्याबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात. अ, सर, प्राथमिक आरोग्य केंद्र आपण आता या ठिकाणी आहोत, तर आपण नागरिकांना नक्की काय आवाहन करणार की जी मेंदूज्वरची लस आहे ते अनेक नागरिकांमध्ये संभ्रमसुद्धा आहे की द्यावी की नाही, तर आपण काय सांगाल?
मी प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे डॉक्टर उन्मेश गुट्टे, माझे सहकारी डॉक्टर दिनेश महालिंगे वैद्यकीय अधिकारी आणि आमच्या सहकारी डॉक्टर भारती पोळ मॅडम. पोळ मॅडमनी आत्ताच जपानीज एन्सेफॅलिटीस म्हणजेच मेंदूज्वर या आजारावरची जी लस आहे त्या लस कशी घ्यायची, कोणत्या प्रमाणात घ्यायची आणि नागरिकांमध्ये असलेल्या संभ्रम नागरिकांमध्ये असलेल्या संभ्रमाविषयी एक ते पंधरा वयोवर्ष गटातील लहान मुलं जी आहेत, एक ते पंधरा वयोवर्ष गटातील जी मुलं आहेत त्यांनी प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडे येथे येऊन ती लस घ्यायची आहे. नागरिकांना नम्र आवाहन आहे आणि नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या आपल्या मुलांना ही लस इथं प्राथमिक आरोग्य केंद्र तळेगाव दाभाडेमध्ये आणि शाळेमध्ये शाळेमध्ये शाळा, अंगणवाडी, सब सेंटर या ठिकाणी उपलब्ध आहे ती लस, त्या ठिकाणी घ्यायची.
शाळे नाही, शाळेमध्ये शाळेमध्ये शाळे, अंगणवाडी.
ही लस अतिशय सुरक्षित आहे. या लसीविषयी काहीही संभ्रम बाळगण्याचं कारण नाही आहे.